श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त आहात तर मस्तच राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जा ही स्वामीचरणी प्रार्थना करणारी. आज मस्त आपण वांग्याची मसाल्याची भाजी करणार आहोत खानदेशी पद्धतीने, कारण की आता कालपासून गणपती विसर्जन झालेले आहे, तर सर्व गोड खाऊन मोदक लाडू वगैरे खाऊन सगळे बोर झाले असतील गोड गोड खाऊन. तर म्हटलं चला आज मस्त वांग्याची भाजी करणार आहे. इथं मी वांगे घेतलेले आहे बघू शकता, आणि मस्त आपण आता मसाल्याची वांगे करणार आहोत. कांदे पण चिरून घेतले, लसूण पण साफ केलेले. आता आपण वांग्याच्या भाजीसाठी मस्त मसाला तयार करून घेणार आहोत. आणि वांगी मस्त स्वच्छ धुवून घेतलेली आणि अख्खी वांगी करणार आहे. तर चला मसाला तयार करून घेऊ. मसाल्यासाठी काय काय घेतलेले आहे तर कांदा घ्यायचा आहे, लसूण घ्यायचं आहे. हे बघा इथं कांदा पण चिरून घेतलेला आहे, लसूण, खोबरं घ्यायचं आहे, अद्रक असेल तर अद्रक, कोथिंबीर असेल तर कोथिंबीर घ्या. तर चला मसाला तयार करून घेऊ. हे बघा इथं मस्त छोटी छोटी अशी वांगी घेतलेली, अशी छोटी छोटी कवळी वांगी घ्यायची, मस्त लागतात टेस्टी. आणि इथं आता मसाल्यासाठी मस्त कांदे आता भाजून घेणार आहे. मसाला तयार करायचा आहे. टमाटर हे बघा इथं खोबरं पण किसून झालेलं आहे, लसूण, कोथिंबीर आणि दोन टोमॅटो पण घ्यायचे, मस्त प्युरी करून घ्यायची दोन टमाट्याची. कांदे छान मस्त भाजून घ्यायचे. हे बघा आता हे वांगी घेतलेले आहे आपण, याचे हे काढून घेणार आहोत. हे बघा हे अशा पद्धतीने काढून घ्यायचे आजूबाजूचं सगळे वांगे असे झाल्यानंतर आपल्याला चारी बाजूने असे कट करून घ्यायचे आणि पाण्यामध्ये टाकायचे, काळे पडायला नको म्हणून. बघा आपण हे कट करून घेणार आहोत. हे बघा या पद्धतीने कट करून घ्यायचे वांगे. आपण याच्यात मसाला भरणार आहोत. हे बघा मस्त कवळी कवळी वांगी आहेत.
बघून घ्यायचे मध्ये वांग किडलेलं तर नाही ना, काही काही मध्ये वांगेंना अशी कीड लागलेली असते, तर बघून घ्यायचे. मस्त सुंदर अशी वांगी आहेत कवळी. ही भाजी फक्त तीन लोकांसाठी करणार आहे मी. आपल्या घरात जेवढे व्यक्ती असेल तेवढे म्हणजे वांगे घ्यायचे प्रमाणानुसार. आता ही तीन लोकांसाठी सहा वांगे घेतलेले आहेत. इकडं कांदे भाजण्याचं काम चालू आहे, मसाला तयार करते. बघू शकता इकडं कांदे भाजते, इकडं वांगे पाण्यामध्ये टाकलेले आहेत. आणि आता लसूण टाकून घेऊ आपण. अद्रक असेल तर अद्रक घ्या. आणि मस्त आता दोन टमाट्याची मस्त टमाट्याची प्युरी करून घेणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. इथे बघा आता खोबरं टाकून घेतलेलं आहे मी, खोबरं पण छान भाजून घेणार आहे. थोडंसं तेल टाकायचं आहे. आपण असा मसाला तयार करतो ना, आता थोडंसं तेल टाकून घ्यायचं. छान मस्त टेस्टी भाजी लागते आणि मस्त छान तरी येते. हे बघा थोडंसं तेल टाकून घेणार आहे. खालीवर खालीवर करू. आता गॅस बंद करून घेणार आहे मी. तवा गरम आहे, मस्त आपला मसाला होऊन जाईल. हे बघा आता गॅस बंद केलेला आहे. आता दोन टोमॅटो घेतले, याची प्युरी करते मिक्सरच्या भांड्यात. हे बघा इथं टोमॅटो घेतलेले, प्युरी करून घेते. तेवढ्यात आपला मसाला थंड होऊन जाईल. इथे टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. आता इथं मिक्स मिक्सरमध्ये आपण मसाला बारीक करून घेऊ.
वांगे आता आपण पाण्यामधून काढून घेऊ. एक बटाटा पण घेतलेला आहे. आता आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. याच्यात आपण आता हळद टाकून घेऊ. मीठ टाकलेलं आहे चवीनुसार मीठ, मसाल्यातच मी ना मीठ टाकून घेतलेलं आहे. हे बघा, हा चिकन मसाला आहे. चिक तुमच्यानुसार घ्या, तुम्हाला तिखट कमी जास्त किती लागत असेल तर मी अर्धा चमचा घेतलेला आहे मसाला आणि लाल तिखट घेणार आहे. हे बघा, अंबारीचं तिखट आहे, एवढंच घेणार आहे, जास्त म्हणजे हे बघा अर्धी चमची तिखट मीठ टाकलेलं आहे मीने. आणि आता एक जीव करून घेऊ आपण हे. एका डिशमध्ये बी तुम्ही काढून घेऊ शकता हा मसाला, पण मी आता इथंच एकत्र करून घेणार आहे. हे बघा, हे खोबरं बारीक झालंच नाही. नाही तर मिक्सरमध्ये एक राऊंड मारून घ्यायचा. आता कढई इथं ठेवलेली आहे, लांब जा ना तुला तर टाकून घेतलेले आहे. आता आपलं तेल गरम होते तेवढ्यात आपण मसाला भरून घेऊ छान मस्त. या पद्धतीने. आणि आपण आता तेलात सोडून घेऊ. हे बघा, आपले वांगे पण तेलामध्ये मस्त शिजून जातील आणि मसाला पण मस्त मस्त. आता आपले सहा वांगे घेतले होते आणि हा मसाला आता आपण नंतर टाकणार आहोत. आता वांगे मस्त खालीवर खालीवर परतून घ्यायचे, मला पण घेऊन घ्यायचं नंतर. हे बघा, आता मस्त खालीवर खालीवर परतून घ्यायचे. कमी थोडे वांगे आपण आहे ना तेलामध्ये शिजू देणार आहोत. मग नंतर आपण ही टमाट्याची प्युरी टाकू. पहिले तेलामध्ये छान असे फ्राय करून घेऊ मस्त वांगे, म्हणजे आपले जे वांगे आहेत ना ते पटकन शिजून जातील, जास्त वेळ काही लागणार नाही तेलामध्ये. एक बटाटा पण घेतलेला आहे, बघू शकता एक बटाटा, तो पण आपण आता नंतर टाकू. एक दोन मिनिटं छान असे परतवून घ्यायचे आपल्याला वांगे मस्त तेलामध्ये. खालीवर खालीवर करत राहायचे वांग्यांना, म्हणजे चारी बाजूने आपले वांगे थोडे शिजून जातील. हम्म, आता ही टोमॅटोची पुरी प्युरी आपण मस्त आता एक दोन मिनिटं जे टोमॅटोतलं पाणी ना ते पूर्ण आपण आटून घेऊ. हे बघा आता जे बघा तर जे टोमॅटो आहे ना, टोमॅटोतलं जे पाणी ना ते पूर्ण आटून घेणार आहोत आपण, म्हणजे आपली आंबट जास्त आंबट भाजी लागणार नाही. बटाटे टाकायचे, हे बघा बटाटे पण टाकून घेऊ आपण. एक चिरलेला बटाटा होता तो. आणि आता मस्त कमी आचवर आपल्याला जे टोमॅटोचं पाणी ना ते मस्त आपल्याला आटू द्यायचं आहे. मग हा मसाला टाकून घेऊ आपण उरलेला. खालीवर खालीवर करत राहायचंय. कमी झालेलं आहे टोमॅटोमधलं. आता उरलेला मसाला आपण टाकून घेऊ. हा आपण छान असा परतून घ्यायचा आहे. आता इथं आपण थोडंसं पाणी टाकून घेऊ. मिक्सरला म्हणजे भांड्याला मसाला लागलेला असतो. हे बघा आता छान मसाला आपण खालीवर एक एक दोन मिनटं परतवून घेणार आहोत. आणि आपले वांगे पण मस्त शिजले गेले. तुम्ही अशी सुकी सुद्धा आमसूल रश्याची खाऊ शकता थोडंसं पाणी टाकून. हे बघा मस्त आपलं तेल पण सुटलेलं आहे. एक दोन मिनटं कट करू तिथं. हे बघा आपले म-, मस्त वांग्याची भाजीला तेल सुटलेलं आहे, बघू शकता. एक दोन मस्त आता फुल गॅस केलेला आहे मी. खालीवर खालीवर परतून घ्यायचे. तेल सुटायला लागले की समजून घ्यायचं आपला मसाला छान असा परतून झालेला आहे. हे बघा तेल सुटतंय मस्तपैकी.
आता पाणी टाकून घेऊ. आता तुम्हाला पातळ पाहिजे असेल तर पातळ, घट्ट पाहिजे असेल तर घट्ट. हे बघा, अशी पण तुम्ही मस्त बाजरीची भाकर चपातीसोबत मस्त खाऊ शकता अशी घट्ट भाजी. हे बघा, मी थोडीशी पातळ करते कारण की मला भात करायचा आहे आणि अजून अजून थोडंसं पाणी टाकणार आहे, दीड ग्लास पाणी टाकून घेणार आहे. बघा, आपली आता मस्त मसाल्याची वांग्याची भाजी तयार झालेली आहे. मस्त तरी पण सुटलेली आहे. आता एक दोन मस्त एक दोन मिनटं मस्त उकडी येऊ देणार आहे मी आणि मस्त आपण कोथिंबीर भुरभुरून घेऊ. एकदम हॉटेलपेक्षा पण छान आपली तर भाजी मस्त तयार झालेली आहे. हे बघा, आपल्या भाजीला मस्त उकडी आलेली आहे आणि आता मस्त आपण कोथिंबीर टाकून घेणार आहोत. अगोदर पण मसाल्यात तयार करताना आपण कोथिंबीर टाकलेली होती आणि आता बघा मस्त तरी सुटलेली आहे आपल्या भाजीला. हे बघा, एकदम मस्त आपली भाजी तयार झालेली आहे. आणि इकडं भातला कुकर लावलेला आहे. मसाल्याची भाजी असली की आपल्याला आपली मस्त वांग्याची भाजी तयार झालेली आहे आणि इकडं मस्त भात लावलेला आहे. मसाल्याची भाजी असली की आपल्याला भात आवडतो आणि याच्यासोबत बाजरीच्या भाकरी असतील तर एक नंबर भाजी लागते वांग्याची. मी चपात्या केलेल्या आहे, चपात्या पण झालेल्या आहे. आता तीन चार शिट्ट्या घेऊन गेली भाताच्या, मग जेवायला बसू आम्ही. त्याला आज मस्त वांग्याची भाजी केलेली मसाल्याची, कारण की ते मोदक लाडू अकरा दिवस म्हणजे आपले गणपती बाप्पांसाठी चालू जातं गोड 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 काही ना काही. तर म्हटलं आज मस्त मसाल्याची वांग्याची भाजी केलेली आहे. तर तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. जर व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब करा विसरू नका.
वहीं पर वो मार के आगे की बात करने वाला है।
आपली भाजी
तो चलो यार फिलहाल जल्दी से हम लोग इनके साथ चलते हैं अंदर।
तर वांग्याची भाजी तयार झालेली आहे. आपण चपात्या केलेल्या आहेत. भाकर पाहिजे होती मस्त मला, भाकर राहिली का एकदम मस्त जवळून दाखव. हे बघा, आपली भाजी मस्त तयार झालेली आहे, बघू शकता. घट्ट पण नाही आहे आणि पातळ पण नाही आहे, आणि तरी पण मस्त आलेली आहे. हे बघा, आपले वांगे पण मस्त शिजून गेलेले आहे. इकडं भात पण झालेला आहे मस्त. हे बघा, इथं मस्त आहे भाजी. चला आता आपण नैवेद्य दाखवून घेऊ. देव आपण जो पण स्वयंपाक करतो ना तो दाखवायचा.
ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, विनाय स्वाहा, ब्रह्मताय स्वाहा. तुळशीपत्र असेल तर तुळशीपत्र ठेवायचं. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, विनाय स्वाहा, ब्रह्मताय स्वाहा. हे बघा, तुळशीपत्र अर्पण करायचं आहे, त्याशिवाय नैवेद्य पूर्ण होत नाही. वांग्याची भाजी झालेली आहे, नैवेद्य पण दाखवला गेला आहे, हे बघू शकता. आणि आता मुलांना लागली भूक, आता त्यांना देते मी जेवण.
नहीं है और सामने की तरफ से कुछ तीन हेलीकॉप्टर आ रहे हैं और शायद
आता टी व्ही बघून ते जेवण करतील. हे बघा, मुलांची टी व्ही लावली गेली.
बिग माफिया मतलब यार देखो पहले से इसके पास इतनी ज्यादा सिक्योरिटी है, यहाँ पर भी कितने बंदे लगा रखे हैं और अभी इतनी ज्यादा सिक्योरिटी के साथ ये नॉट ही एकदम से आ रहा है।
चल भाऊ, ही भाजी बिजी नाही तर. चला आता आम्ही जेवण करतोय, तुम्ही पण जेवायला या. तर वांग्याची भाजी तुम्हाला खानदेशी पद्धतीने कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब काय विसरायचं नाही आहे.
भाई सच्ची में मेरे को तो लग रहा है ना इसके पास कुछ ज्यादा ही पैसा आ गया है। और आगे चल इनका पायलट भी ये बताओ भाई, ये इतने बेकार तरीके से हेलीकॉप्टर लाया था, मुझे लगा नहीं था इतनी बढ़िया लैंडिंग करवा लेगा भाई साहब, लेकिन काफी सही लगेगा सच्ची में यार।
श्री स्वामी समर्थ सर्वांना. आता इथंच आपला व्हिडिओचा एंड होतोय.
कुछ इस टाइप के कारपेट हमें भी चाहिए जो कि अब हमें मिलने वाले हैं।
तर चला उद्या परत नवीन व्हिडिओसोबत भेटू आपण.
तो जल्दी से लैंड करा दे भाई, इसे कितना टाइम लगाएगा? तो चलो भाई साहब फाइनली इसके पायलट ने इसका हेलीकॉप्टर को जमीन पर लैंड करवा दिया।
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.
अभी तक ना ये हेलीकॉप्टर
तर आपली इथं सत्यनारायण भगवानची पूजा झालेली आहे. चला.